नमस्कार, लीनाज फूड मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी टोमॅटो रसमची रेसिपी घेऊन आलेली आहे. असं टोमॅटो रसम तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. चला तर मग टोमॅटो रसम करायला सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपण टोमॅटो रसमसाठी मसाला करणार असल्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 6 ते 7 मिरे, 2 लसूण पाकळ्या, देठासहित कोथिंबीर घालूया. रसमला रंग आणि चव दोन्ही छान येते. आता आपण हे छान पाणी न घालता बारीक वाटून घेऊया. मसाला वाटून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढूया. त्याच भांड्यामध्ये 3 पिकलेले टोमॅटो चिरून घेतलेले आहे, त्याची छान पेस्ट करून घेऊया. टोमॅटोची पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण रस्सम करायला घेऊया. गॅसच्या मध्यम आचेवर कढई गरम करायला ठेवूयात. रस्समला फोडणी देण्यासाठी आज मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरले तरी चालेल. शेंगदाणा तेल 1 चमचा घेतलेला आहे. तेल चांगलं गरम झाले की पाव चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की पाव चमचे जिरे घालूया. जिरे उमलल्यानंतर 10 ते 12 मेथीचे दाणे घालूया. रस्सममध्ये खूप छान लागतात. ताजी कढीपत्त्याची पाने घालूयात आणि 10 ते 12 सेकंद परतून घेऊयात. मसाले थोडे परतून झाल्यानंतर 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे करून सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. मिरची मंद आचेवर भाजून घेऊयात. मिरची तेलामध्ये भाजून झाल्यानंतर आपण जी रसमसाठी पेस्ट तयार केली होती ती घालूयात. लसणाची कच्ची चव जाईपर्यंत पेस्ट भाजून घेऊयात. ताजा मसाला तयार केल्यामुळे टोमॅटो रसमची चव आणखीनच वाढते. मसाला भाजून झालेला आहे. चिमूटभर हिंग घालूया आणि हलवून घेऊया. आता याच्यामध्ये 1 टीस्पून हळद आणि 1 टीस्पून लाल तिखट घालून 10 ते 12 सेकंद परतून घेऊया. मसाले परतून झाल्यानंतर तयार केलेली टोमॅटोची प्युरी घालूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी पाणी घातलं होतं तेच घालत आहे. हलवून घेऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. सगळ्यात शेवटी आपण 2 पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. मिक्स करूया. आता टोमॅटो रसमला गॅसच्या मंद आचेवर छान उकळी आणूया.
4-5 मिनिटांनंतर टोमॅटो रसमला छान उकळी आलेली आहे. टोमॅटो रसम खाण्यासाठी तयार झालेला आहे. पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे गरम गरम वाफळलेल्या भातासोबत रसम असलं तर त्याची मजा काय औरच आहे. असं रसम तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.